नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या Study First MPSCच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या लेक्चरपासून आपण English vocabulary ला सुद्धा सुरुवात करतोय आणि या पहिल्याच सेशनमध्ये आपण वन वर्ड सबस्टिट्यूशनवर आज लेक्चर कंडक्ट करणार आहोत. सो पार्ट बाय पार्ट आपण प्रत्येक vocabulary बघणार आहोत. सो ह्या सेशनमध्ये आपण काही वन वर्ड सबस्टिट्यूशन बघणार आणि असे कंटिन्यू आपण बघत राहणार, जेवढे शक्य होतील तेवढे आपण इथे कव्हर करण्याचा प्रयत्न करणार. ओके, सो आपल्या MPSCचा नियमच आहे, थोडं वाचा आपण पुन्हा पुन्हा वाचा. सो आपण त्याच नियमाला धरून आपले सेशन करणार आहोत. सो आपण थोडक्यात थोडक्यात गोष्टी कव्हर करणार, पण अशा पद्धतीने कव्हर करणार आहोत की त्याला आपल्याला ते लक्षात राहिलं पाहिजे. सो I hope तुम्हाला हे समजलं असेल आणि ही MPSCची स्ट्रॅटेजी आपल्याला लक्षात घ्यायची आहे आणि त्याच पद्धतीने अभ्यास करायचा आहे. सो जेवढा माझा काही अनुभव असणार आहे तो सुद्धा मी इथे शेअर करणार. सो तुम्ही त्याचा नक्कीच फायदा घ्या. सो आपण सुरुवात करूया. बघा, पहिलाच आपला वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे ॲग्नॉस्टिक. शब्द आहे ॲग्नॉस्टिक. मग आता ॲग्नॉस्टिक म्हणजे काय? तर one who is not sure about God's existence. एखादा असा व्यक्ती को तो देवाच्या अस्तित्वाबद्दल तो शुअर नाही, म्हणजे त्याची देवाचे अस्तित्व न मानणारा कोण असतो तर ॲग्नॉस्टिक असतो. मग आपल्याला एक्झाममध्ये काय दिलं जातं, कधी कधी आपल्याला एक्झाममध्ये ही स्टेटमेंट दिली जाते आणि त्याच्यावरती आपल्याला हा काय विचारला जातो, वन वर्ड सबस्टिट्यूशन विचारला जातो, किंवा मग कधी कधी हा शब्द विचारला जातो आणि ह्याचा अर्थ आपल्याला ऑप्शनमध्ये विचारला जातो. ह्या दोन्ही पद्धतीने आपल्याला तयारी करायची आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्ही हा सेशन करताय तर ॲक्टिव्हली करा, म्हणजेच तुम्ही एक रफ वही सोबत ठेवा आणि हे जेवढं फास्ट होईल, जेवढं तुम्हाला जमेल ते लिहायचा प्रयत्न करा. आणि लिहिताना बघा, जर तुम्ही हा शब्द लिहिताय ॲग्नॉस्टिक, सो हे काही लिहायचं नाही, त्याचा फक्त काय लिहायचं आहे, त्याचा मिनिंग लिहायचा आहे, not sure about God's existence, बरोबर. आणि शॉर्टमध्ये त्याचा अर्थ काय होतो ते लक्षात ठेवायचा. ठीक आहे. सो प्रत्येक गोष्टी इथे आपल्याला लक्षात ठेवायला शिकायच्या आहेत. नेक्स्ट वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे अल्ट्रुइस्ट. बघा, नीट वाचा आणि यासोबत स्पेलिंगसुद्धा लक्षात ठेवायची. तर याचा अर्थ काय होतो, a person who cares about others and helps other without any benefits. ठीक आहे. बघा, अल्ट्रुइस्ट म्हणजे काय, a person who cares about others, helps others without any benefits, म्हणजे निस्वार्थी भावनेने लोकांची सेवा करणारा असतो तो कोण, अल्ट्रुइस्ट. मग अल्ट्रुइस्टला समानार्थी शब्द आहे फिलांथ्रॉपिस्ट. म्हणजे फिलांथ्रॉपिस्टचा अर्थसुद्धा तोच होतो की निस्वार्थी भावनेने लोकांची सेवा करणारा व्यक्ती. सो हे इथे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट बघा, ॲमॅच्युअर शब्द आहे amateur, one who does a thing for pleasure without pay and not a profession. म्हणजे बघा, एखादा माणूस काही समाजसेवा करतो किंवा काही गोष्टी करतो तो कशासाठी, तर स्वतःच्या आत्मसुखासाठी, कोणत्या लाभाच्या इच्छेने नाही किंवा आणि ॲज अ त्याचा व्यवसाय म्हणून नाही, हे लक्षात घ्या. तो म्हणजेच काय, तर आत्मसुखासाठी, आत्मसंतुष्टीसाठी तो जनसेवा करतो किंवा इतर कोणतं कार्य करत असेल तर त्याच्यासाठी शब्द काय आहे? ॲमॅच्युअर. सो हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं. नेक्स्ट बघा, ॲम्बिडेक्स्ट्रस शब्द आहे ॲम्बिडेक्स्ट्रस. तर one who can use either hand with ease, म्हणजेच काय, तर दोन्ही हातांचा सहजतेने वापर करणारा व्यक्ती, त्याला आपण म्हणतो ॲम्बिडेक्स्ट्रस, दोन्ही हाताचा सहज वापर करणारा. नेक्स्ट बघा, ॲनार्किस्ट शब्द आहे ॲनार्किस्ट. सो ह्याचा अर्थ one who is out to destroy all government's peace and order. म्हणजे आपण म्हणू शकतो की गव्हर्नमेंट किंवा सरकाराला उधळून टाकणारा व्यक्ती तो कोण असतो, तर ॲनार्किस्ट. सो हे इथे लक्षात ठेवायचं. ॲनार्किस्ट म्हणजे या आपण जे शासन म्हणतो, लोकशाही वगैरे म्हणतो, त्याच्या विरुद्ध असणारा व्यक्ती, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट वन वर्ड substitution बघा, ॲपोस्टेट. तर a person who has change his faith, म्हणजे एखाद्या व्यक्तीने त्याचा जो विश्वास असतो, बिलीफ असतो, तो तो चेंज करतो, असा व्यक्ती कोण, तर ॲपोस्टेट. नेक्स्ट बघा, आर्बिट्रेटर शब्द आहे arbitrator. A person appointed by two parties to solve a dispute. म्हणजे दोन वेगवेगळ्या पार्टीने, दोन वेगवेगळ्या लोकांनी त्यांच्यामधला भांडणं सोडवण्यासाठी एखादा व्यक्ती जो अपॉइंट केला असतो त्याला आपण आर्बिट्रेटर म्हणतो आणि तो काय असतो? मुत्सद्दी, किंवा आपण म्हणू शकतो डिप्लोमॅट. जे डिप्लोमॅट असतात ते सुद्धा काय करतात, तर असे दोन पार्टींमधले इश्यू सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात, किंवा मग आपण म्हणू शकतो अँबॅसेडर. ठीक आहे, सो हे त्याला समानार्थी शब्द आपण वापरू शकतो. नेक्स्ट बघा, ॲसेटिक. बघा, ॲसेटिक म्हणजेच one who leads an austere life. आता ऑस्टियर लाईफ, ॲसेटिक म्हणजेच काय, तर जो एखादा श्रद्धा बाळगणारा व्यक्ती असतो, ठीक आहे ना, भक्तिमय जीवनामध्ये रमणारा माणूस, बरोबर, किंवा मग सुखी समाधानी, किंवा आपण जे संत म्हणतो, संत व्यक्ती, संत लोक असतात ते कसे असतात, तर ॲसेटिक लाईफ जगतात. कसे लागतात, तर ॲसेटिक म्हणजे ऑस्टियर लाईफ जगतात, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट बघा, अथिस्ट. पुढचा आहे atheist. A person who does not believe in God, देवावर श्रद्धा न ठेवणारा व्यक्ती, ठीक आहे, अथिस्ट. आणि याच्या आधी आपण बघितला होता देव न मानणारा, तर देवाचे अस्तित्व न मानणारा आपण बघितला होता, तो कोण होता? ॲग्नॉस्टिक. आणि अथिस्ट म्हणजे कोण, तर a person who does not believe in God. Okay, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे काही शब्दांमध्ये थोडासा मायन्यूट फरक असतो, ते पण लक्षात ठेवायचं. नेक्स्ट आहे बघा बँकरप्ट. आता बघा बँक, इथे शब्दाचा त्याचा अर्थ आहे बँक आणि रप्ट म्हणजे दिवाळखोर, लक्षात ठेवा दिवाळखोर. One who is unable to pay his debts. तर ह्याच्यावर आपण बघू शकतो की आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत, असे बरेचसे वन वर्ड substitution आहेत, आपण बघणार आहोत की आयोगाने त्यावर ऑलरेडी प्रश्न विचारून झाले. आणि आयोगाची स्पेशालिटी काय, तर आयोग जे आहे काय करतो, पुन्हा पुन्हा विचारतो प्रश्न, व्होकॅब्युलरी, ग्रामरचे प्रश्न किंवा GSमध्ये प्रश्न, टॉपिकवर पुन्हा पुन्हा प्रश्न विचारतो. म्हणून या गोष्टी आपल्याला कंटिन्युअसली रिव्हिजनमध्ये ठेवायच्या आहेत.
नेक्स्ट बघा बायगॉट. बायगॉटचा अर्थ होतो one who is filled with excessive enthusiasm in a religious matter. त्याला समानार्थी शब्द आहे फॅनॅटिक. म्हणजे बघा असं आपण म्हणू शकतो धर्मवेडा. ओके, आपण त्याला काय म्हणू शकतो? धर्मवेडा. ठीक आहे, एखाद्या धर्माबद्दल प्रचंड प्रेम असणारा किंवा रिलिजियस मॅटर्समध्ये प्रचंड तो गुंतणारा व्यक्ती म्हणजे बायगॉट. ओके, नेक्स्ट बघा बोहेमियन शब्द काय आहे? बोहेमियन. तर बोहेमियन म्हणजे काय? तर अनकन्व्हेन्शनल स्टाईल ऑफ लिव्हिंग, म्हणजे पुराणमतवादी, म्हणजे तो जुन्या विचारसरणीचा असतो, जुन्या विचारांनी जगतो, अशाला आपण काय म्हणतो? तर बोहेमियन म्हणतो. तर हे शब्द लक्षात ठेवायचा. नेक्स्ट वन वर्ड substitution आहे कॅकोग्राफिस्ट. आता याचा अर्थ काय होतो? One who is bad in spelling. आता बघा मी कीवर्डसुद्धा हायलाईट करून दिलेले आहेत, म्हणजे बॅड इन स्पेलिंग म्हणजे कोण? तर कॅकोग्राफिस्ट. आता वन हू is हे आपण जेव्हा रिव्हिजन नोट्स बनवतो त्याच्यामध्ये लिहायची गरज नाही. कॅकोग्राफिस्ट कोण? तर बॅड इन स्पेलिंग, ज्याचा अक्षर आपण म्हणतो कोंबडीच्या नंग्या असणारा असं. नेक्स्ट बघा तर कॅनिबल. आता कॅनिबल म्हणजे काय? तर one who feeds on human flesh. आता दोन शब्द येतात. आता दुसरा बघा इथे काय आहे? कार्निवोरस, आणि आता आहे काय? कॅनिबल, बरोबर. तर एक असा व्यक्ती की जो, किंवा प्राणीसुद्धा म्हणू शकतो की तो मानवी मांसावर जगतो, असा आपण म्हणू शकतो, कॅनिबल असतो तो. आणि दुसरा काय शब्द आहे? Carnivorous, one who feeds on flesh of animal, म्हणजे मांसावर जगतो तो मांसाहारी, आणि फक्त मानवी मांसावर जगणारा तो असतो कॅनिबल. तर हे दोन्ही शब्द आणि यांच्यातला फरक लक्षात ठेवायचा आहे. नेक्स्ट बघा चुविनिस्ट शब्द आहे चुविनिस्ट. तर याचा अर्थ काय होतो? A person who is badly devoted to an idea. म्हणजे चुविनिस्टचा अर्थ काय होतो? तर एक असा व्यक्ती एखाद्या विचारसरणीवर तो अंधभक्ती ठेवून असतो, म्हणजेच अंधभक्त किंवा तो कट्टर समर्थक असतो. सो तो कोण असतो? चुविनिस्ट, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट शब्द आहे बघा कोनोइस्युअर. शब्द काय आहे? कोनोइस्युअर. तर बघा स्पेलिंग मिस्टेक किंवा म्हणजे आपल्याला विचारतात ना की योग्य स्पेलिंग ओळखा, त्याच्यामध्ये पण हा शब्द विचारलेला आहे, बरोबर. तो लक्षात ठेवा, a critical जज of any art and craft. तर बघा म्हणजेच काय, तर आर्ट म्हणजे काय, तर कला, तर कला म्हणजेच कलेची जाण असणारा. कोनोइस्युअर म्हणजे कोण? असा व्यक्ती की ज्याला कलेची उत्तम जाण आहे, मग चित्रकला, नृत्यकला, बरोबर, तर यांची उत्तम जाण असणार, किंवा मग शिल्पकला, ठीक आहे, किंवा मग इतर गोष्टी. सो असा कोण असतो तो कोनोइस्युअर. नेक्स्ट बघा काय आहे, तर कंटेम्पोररीज. बघा हा सुद्धा विचारलेला आहे. कंटेम्पोररीज म्हणजेच persons living at the same time, म्हणजेच एकाच काळामध्ये म्हणजे राहणारे असे व्यक्ती, त्याला म्हणतात आपण समकालीन व्यक्ती. तर हे लक्षात ठेवायचं कंटेम्पोररीज. नेक्स्ट बघा तर कॉन्व्हल्सेंट्स, नेक्स्ट शब्द काय आहे? कॉन्व्हल्सेंट. तर one who is recovering after illness, म्हणजे आजारपणात नुकताच बरा झालेला कॉन्व्हल्सेन्स, त्याला एक फ्रेज आहे समानार्थी, कोणती? तर पुल थ्रू, आणि ही विचारलेली आहे आयोगाने, लक्षात घ्या. नेक्स्ट पॉईंट बघा, कॉकेट. कॉकेट म्हणजे काय? A girl or woman who flirts with men. अशा काही मुली किंवा वुमन्स असतात, त्या काय करतात, म्हणजे मेनसोबत फ्लर्टिंग करत असतात. सो त्यांना काय म्हणतात? कॉकेट म्हणतात, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा, कॉस्मोपॉलिटन. कॉस्मोपॉलिटन म्हणजे आपण सांगू शकतो इथे त्याला मराठी शब्द आहे सर्वव्यापी, बरोबर. बघा काय, तर a person who regards the whole world as his country. म्हणजे आता इथे शब्दशः अर्थ काय दिलेला आहे, तर म्हणजे संपूर्ण जग त्याचं कंट्री म्हणजे त्याचं ठिकाण, त्याचं प्लेस आहे असं मानतो, असा कोण? तर सर्वव्यापी. त्यानंतर बघा सायनोस्युअर, तर one who is a centre of attraction. Cynosure म्हणजे काय, तर one who is a centre of attraction. मग वन म्हणजे इथं काय, तर फक्त व्यक्ती येत नाही, हे लक्षात घ्या. इथं व्यक्ती येऊ शकतो, इथे एखादं ठिकाण येऊ शकतं, इथे एखादी वस्तू येऊ शकते. मग आता वस्तू, मग एखादा हिरो असेल, समजा आता बघा विकी कौशल, ठीक आहे, विकी कौशल जो आहे सध्या आता काय सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहे, म्हणजे जर भरपूर हिरो किंवा भरपूर पब्लिक एकत्र आले तिथे हा आला तर ह्याचं हा काय होतो, तिथे मेन अट्रॅक्शन होतो. एखादं ठिकाण, समजा ताजमहाल आहे, ताजमहाल आहे, बरोबर, ते सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहे. एखादी वस्तू समजा हिरा आहे, हिरा सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहे, सो त्याला आपण काय म्हणतो? सायनोश्युअर. ओके, नेक्स्ट आहे बघा सैनिक. सैनिक किंवा सैनिक असंही म्हणू शकतो. One who sneers at the belief of others. One who sneers at the belief of others म्हणजेच काय, तर इतरांच्या श्रद्धेवर टीका करणारा, टीका करणारा किंवा मग त्यांच्यामध्ये निगेटिव्ह, ऋणात्मक बोलणारा, निगेटिव्ह बोलणारा, ठीक आहे, इतरांच्या विचारसरणीवर निगेटिव्ह विचार करणारा, बरोबर. तर ह्याला आपण कोण म्हणतो? सैनिक बोलतो. नकारात्मक बोलणारा हा कोण असतो, तर सैनिक असतो. तर या सेशनमध्ये आपण इतकेच वन वर्ड सबस्टिट्यूशन बघतोय. सो तुम्ही नक्कीच मला कमेंट करून कळवा की असे ज्या पद्धतीने आपण हा लेक्चर कंडक्ट केला, सो ह्याच्यामध्ये तुम्हाला हे वन वर्ड सबस्टिट्यूशन समजले का, किंवा अजून कशा प्रकारे आपण हे कंडक्ट केलं पाहिजे, हे नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. आणि ह्या लेक्चरचा फीडबॅक जो पण असेल तुम्ही मला नक्कीच आपल्या कमेंटद्वारे कळवा. सो जर हा कंटेंट तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला वाटतं की इतरांनाही आपलं हे चॅनल हेल्पफुल ठरेल तर नक्कीच आपल्या प्रत्येक व्हिडिओ सर्वांना शेअर करत राहा. आणि आत्तापर्यंत तुम्ही आपल्या Study First MPSCच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला हिट करा, जेणेकरून सर्व लेक्चरच्या अपडेट्स तुम्हाला मिळतील. सो ह्या लेक्चरच्या कमेंट मला नक्की कळवा, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुढच्या वोकॅब्युलरीच्या लेक्चरमध्ये तशा प्रकारची खबरदारी घ्यायला. सो या ठिकाणी आपण थांबतोय. Thank you, thank you very much.